चला जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, कोल्हापूर आणि इतर शहरामध्ये आज सोन्याचे काय भाव आहे. आज आपण सोन्याचा 14 कॅरेट, 18 कॅरेट, 20 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटचा भाव जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सोन्याचा भाव आज 510 रुपयांनी वाढले आहेत. आज सोनं हलका का असेल आपण वाढले, कमी झालेलं नाही आहे. सोनं आता 1.5 लाखाकडे चालले. जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर हे बघा, आज 1 ऑक्टोबरला सोन्याचा भाव काय होता? 1,16,590. तेच 2 ऑक्टोबरला ते वाढून 1,17,330 झालं. हे 2 तारीखला दसरा होता. दसऱ्याच्या दिवशी खूप मागणी असते. पूर्ण भारतामध्ये सोनं विकत घेतलं जातं, त्याला शुभ समजलं जातं, म्हणून सोन्याचा भाव त्या दिवशी मागणी खूप असल्यामुळे वाढलेलं. पण 3 ऑक्टोबरला त्याचा भाव आज मागणी कमी झाली, त्यामुळे सोन्याचा भाव थोडं किंचित कमी आलं. किती कमी आलं? मोजून 500 रुपये कमी आलं, म्हणजे 1,16,833ला आलं. तेच 6 ऑक्टोबरला सोमवारी सोन्याचा भाव होतो 1,19,250 रुपये. बघा मित्रांनो, सोनं टप्प्याटप्प्याने वाढत चाललं आहे. 14 कॅरेट आज 7,738 रुपयाला 1 ग्राम भेटतो. 5 ग्रामसाठी 38,690 रुपये लागतात आणि 10 ग्रामसाठी 77,380. मित्रांनो, आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये वारंवार सांगत आलो आहे की सोनं 1.5 लाखाकडे चाललं आहे. जर तुम्हाला सोनं घ्यायचं असेल तर टप्प्याटप्प्याने सोनं विकत घ्या. प्रत्येक भावाला सोनं तुम्ही विकत घ्या. थोडं कमी झालं तर थोडं घ्या, थोडं जास्त झालं तरी घ्या, म्हणजे तुमची प्राईस जी असेल ती ॲव्हरेजमध्ये राहील. म्हणजे तुम्हाला जास्त एकदम घ्यायचं असेल तर तुम्हाला फटका बसणार नाही, असं आहे. बघा, आजचा 18 कॅरेटचा भाव 1 ग्रामसाठी 9,719 आहे, 5 ग्रामसाठी 48,595 आहे आणि 10 ग्रॅमसाठी 97,190 आहे. आता तुम्ही विचार करत असाल फरक काय? 14 कॅरेट सोन्यामध्ये प्युरिटी एकदम कमी असते, म्हणजे त्याच्यामध्ये 55 ते 57% फक्त प्युरिटी असते, म्हणजे तेवढंच सोनं असतं, बाकी सगळं मिसळ असतं. 18 कॅरेट हे सोनं लाल सोनं असतं, याच्यामध्ये तांबं जास्त मिसळलेलं असतं. जर तुम्ही मद्रासी लोकं बघितले, साऊथ इंडियन लोकं बघितले तर त्यांचं सोनं हेच असतं. ते लोकं 18 कॅरेटचं सोनं वापरतात, साऊथ इंडियन लोकं. आणि 20 कॅरेटचा आजचा भाव आहे 10,667 रुपये, 5 ग्रॅमसाठी 53,385 रुपये आणि 10 ग्रॅमसाठी 1,06,770 रुपये. हे 22 कॅरेट म्हणजे हॉलमार्क. हॉलमार्कचा आजचा भाव आहे 11,709 रुपये, 5 ग्रॅमसाठी 58,545 रुपये आणि 10 ग्रॅमसाठी 1,17,090 रुपये. आता तुम्ही बोलाल की 22 कॅरेट म्हणजे कोणतं सोनं? 22 कॅरेटमध्ये आपण जे दागिने बनवतो, ज्याला आपण हॉलमार्क बोलतो, हा आजचा हॉलमार्कचा भाव आहे मित्रांनो. पण सोनार आपल्याला कसं फसवतो? सोनार आपल्याला हा भाव देत नाही. सोनार आपल्याला आज 24 कॅरेटचा भाव देतो. बघा, आजचा 24 कॅरेटचा भाव आहे 11,977 रुपये 1 ग्रामसाठी, 5 ग्रामसाठी 59,885 रुपये, 10 ग्रॅमसाठी 11,900 सॉरी 1,19,770 रुपये. हा आहे सोन्याच्या बिस्किटचा भाव. जर तुम्ही सोनं विकत घ्यायला जाल तर सोनार तुम्हाला हा भाव देईल. तुम्हाला हॉलमार्क दागिन्यावाला सोन्याचा भाव नाही देणार, 916वाला भाव नाही देणार, हा तुम्हाला 99वाला भाव देईल. तर मित्रांनो, जर तुम्ही सोनं खरेदी करत असाल, सोनारकडे गेलो त्याला विचारायचा सोन्याच्या बिस्किटचा काय भाव आहे आणि सोन्या दागिन्याचा काय भाव आहे, हे तुम्ही त्याच्यामध्ये डिफरन्स बघा. त्याच्यामध्ये दरवेळी बघाल तर तुम्हाला आता 1 लाखाच्या वरती तर साधारणतः 2000 रुपयाचा फरक दिसेल. तर तुम्ही 2-3 तोळ्याचं सोनं घेणार असाल तर तुमचे 5-6 हजार रुपये नक्कीच वाचतील. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि वाटत असेल कोणाच्या उपयोगी आहे तर नक्कीच शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.